Dhammapad चित्तवग्गो. Duniggahassalahuno yattha kāmanipātino cittassa damatho sādhu cittaṃ dantaṃ sukhāvahaṃ. निग्रह करण्यास कठीण, हलके, चपल, जिकडे इच्छा वळेल तिकडे जाऊन पडणारे असे जे चित्त, त्याचे दमन करणे चांगले, कारण चित्तदमन केले असता सुखावह होते. अर्थकथा. भिक्षूंकडून मार्गदर्शन घेतलेल्या एका महिलेने अनागामिनी ही संतपथावरील तिसरी अवस्था प्राप्त केली आणि त्या भिक्षूंना मुक्ती साध्य होण्यापूर्वी त्या महिलेला दुसऱ्याच्या मनातील विचार स्पष्टपणे समजण्याची असाधारण शक्ती प्राप्त झाली. भिक्षूंच्या भौतिक गरजा समजून घेऊन त्या चांगल्या तऱ्हेने पुऱ्या करण्याकडे तिने लक्ष दिले. थोड्या काळानंतर भिक्षूंना अरहंतपद प्राप्त झाले. त्या महिलेला प्राप्त झालेल्या शक्तीविषयी ऐकून एक लोभी भिक्षू ती महिला होती त्या ठिकाणी गेला. त्याला हवं होतं ते ते सर्व तिने केले. आपल्या मनात वाईट विचार निर्माण होतील अशा भीतीने तो भिक्षू बुद्धाकडे गेला आणि घडलेले सर्व त्याच्या कानावर घातले. अनियंत्रित मनावर ताबा मिळवण्याचा सल्ला बुद्धाने भिक्षूला दिला.